मंडळी, सध्या पुण्यातल्या स्वारगेट अत्याचार प्रकरणावरून चांगलंच रान पेटलंय. सगळीकडे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. काही लोक तर त्या मुलीला देखील दोष देत आहेत. पण एकीकडे देशात आणि राज्यात महिलांवरचे अत्याचारांचे प्रमाण वाढत असतानाच आता दुसरीकडे मात्र महिलांच्या अत्याचारांना कंटाळून काही पुरुष देखील स्वतःला संपवत असल्याची प्रकरणं सध्या समोर येत आहेत. अशातच आता उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद या शहरातून एक धक्कादायक बाब समोर आली आहे. त्याचं झालं असं की गाझियाबादमध्ये विकास त्यागी नावाच्या एका पुरुषासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या ज्योती सागर हिने आपला लिव्ह इन पार्टनर विकास आणि त्याच्या मित्रांनी आपल्यावरती अत्याचार केले. शिवाय अत्याचार करताना अतिशय क्रूरपणे त्यांनी मला सिगारेटचे चटके दिले, तसेच अत्याचार केल्यानंतर मला जीवे मारण्याची धमकी दिली असं धक्कादायक आरोप केले होते. दरम्यान या आरोपांनंतर शहरात एकच खळबळ उडालेली होती. मात्र पोलीस तपासात या सर्व बाबी खोट्या निघाल्या असून ज्योती सागर हिने विकास त्यागी राहत असलेला फ्लॅट बळकावण्यासाठी हे खोटं नाटक रचल्याचा पोलिसांना संशय आहे. म्हणजे तिने फक्त ही एकच खोटी तक्रार दाखल केली असं नाही, तर गेल्या सात ते आठ महिन्यात तिने तब्बल चार वेळा वेगवेगळ्या खोट्या तक्रारी दाखल केल्या होत्या. दरम्यान आता या सगळ्या खोट्या तक्रारींचा पर्दाफाश झाला असून तिला सध्या गाझियाबादमधील कवीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. म्हणजे एकीकडे महिलांवरील वाढत्या अत्याचारांमुळे संपूर्ण समाज चिंतेत असतानाच ज्योतीच्या या कारनाम्यामुळे सध्या सोशल मीडियावर एकच खळबळ उडालेली दिसतेय. अनेक नेटकरी तिला कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं म्हणताना दिसतायत. मंडळी, ज्योतीने गेल्या सात ते आठ महिन्यात तिचा लिव्ह इन पार्टनर आणि त्याच्या मित्रांवर नेमके कोणकोणते आरोप केलेत, नेमक्या कोणकोणत्या खोट्या तक्रारी दाखल केल्यात आणि तिचा भांडाफोड नेमका कसा झाला हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, उत्तर प्रदेशमधील गाझियाबादच्या ज्योती सागर हिने वैयक्तिक स्वार्थासाठी तिच्या लिव्ह इन पार्टनर आणि त्याच्या मित्रांवरती दाखल केलेल्या वेगवेगळ्या गंभीर गुन्ह्यांबद्दल माध्यमांना अधिक माहिती देताना गाझियाबादचे डीसीपी राजेश कुमार सिंह म्हणाले की सगळ्यात पहिल्यांदा ज्योतीने जून दोन हजार चोवीस मध्ये तिचा लिव्ह इन पार्टनर विकास त्यागीवर लग्नाचं आमिष दाखवून अत्याचार केल्याचा आरोप केलाय. शिवाय त्याने केलेल्या मारहाणीमुळे माझं अबॉर्शन झालं असाही तिने आरोप केलाय. त्यावेळी विकास त्यागीवर गुन्हा दाखल करून आम्ही आमची पुढची प्रोसेस चालू केली आहे. दरम्यान या प्रकरणाची कोर्टात सुनावणी सुरू असतानाच कोर्टात तिने आपले सगळे आरोप अचानक मागे घेतले. त्यानंतर ऑगस्टमध्ये तिने विक्रांत त्यागी आणि दीपक चौहान या विकास त्यागीच्या मित्रांवर त्यांनी मला कोर्टात साक्ष बदलण्यासाठी दबाव आणल्याची तक्रार दाखल केली. पण ही तक्रार सुद्धा तिने अवघ्या चार तासातच मागे घेतली. त्यानंतर तिने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस आयुक्तांकडे एक तक्रार दाखल केली, ज्यात तिने असा दावा केला की तिच्या लिव्ह इन पार्टनर विकास त्यागीने तिला लग्नाचं खोटं आश्वासन देऊन फसवलं आहे, तसंच तिच्यावर जातीच्या आधारित शिवीगाळ केली आहे. शिवाय तिने त्याचा मित्र वैभव चौहानवर बंदुकीच्या धाकावर तिला खोटं विधान देण्यासाठी आणि बनावट पत्र लिहिण्यासाठी भाग पाडल्याचा आरोपही केला.
पण पोलीस तपासात हे सगळे दावे खोटे असल्याचं आढळून आलं आहे. त्यानंतर सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विकास त्यागीने तिच्यावर हल्ला केला, तिला सिगारेटने जाळण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या मित्रांसोबत तिच्यावर सामूहिक अत्याचार केल्याचा धक्कादायक आरोप केला. पण मंडळी, मोबाईल कॉल रेकॉर्ड आणि सीसीटीव्ही फुटेजच्या तपासणीत मात्र तिचा हा आरोप खोटा असल्याचं उघड झालंय. शिवाय जळालेल्या जखमा तयार करण्यासाठी तिने स्वतःच तिच्या स्किनवर केमिकल लावलेली होती, अशी धक्कादायक माहिती आमच्या तपासात उघडकीस आली असं पोलिसांनी सांगितलंय. शिवाय मेडिकल तपासणीत तिच्या अत्याचारांच्या दाव्यांना पुष्टी मिळालेली नाही. त्यामुळे वारंवार खोटी तक्रार दाखल करून पोलिसांची आणि न्यायालयाची दिशाभूल करण्याच्या आरोपाखाली आम्ही तिला अटक केली असून सध्या याबाबत पुढील कारवाई चालू आहे असं पोलीस सांगतायत. दरम्यान विकाससोबत राहत असलेल्या फ्लॅटचा ताबा मिळवण्याच्या दृष्टीनेच तिने कदाचित हे खोटे गुन्हे दाखल केले असावेत असा आमचा प्राथमिक अंदाज असून तिचा यामागील खरा उद्देश हा अंतिम तपासानंतरच समोर येईल. म्हणजे Jyoti Sagar हिचा हा कारनामा समोर आल्यानंतर सध्या सोशल मीडियावर एकच खळबळ उडालेली असून तिचे फोटो सध्या शेअर करून सोशल मीडियावर तिच्यावर फार मोठ्या प्रमाणात टीका करण्यात येत आहे. दरम्यान ही टीका फक्त मुलं किंवा पुरुषच करत नसून अनेक महिला देखील आणि मुली देखील तिच्यावर सडकून टीका करताना दिसत आहेत. यापैकी अनेक जण तर तिच्या या कृत्यासाठी तिला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे असं म्हणताना दिसत आहेत. म्हणजे कायद्याचा आधार घेऊन पुरुषांवर आणि त्यांच्या कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार आजकाल आपल्याला वाढलेले दिसत आहेत. आता देशभरात अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत का? तर नक्कीच वाढल्या आहेत. पण या गोष्टीसाठी कधी कधी सगळ्याच पुरुष मंडळींकडे संशयानं पाहिलं जातं. अनेक पुरुष खोट्या तक्रारींमुळे बळी पडले जातात. त्यामुळे महिला असो वा पुरुष, अशी विकृत प्रवृत्ती कायमची संपावी अशीच अनेकांची इच्छा आहे. पण तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि vishaych bhari या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल तर तिथे आपल्या vishaych bhari F या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.